मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी महाराष्ट्रात भूसंपादनाचं काम पूर्ण. प्रकल्पाचं काम वेगानं सुरू असल्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची लोकसभेत माहिती. देशात दशकभरात मोबाईल जोडण्या एकशे सतरा कोटींवर तर दूरसंचार संपर्क व्यवस्था पंच्याऐंशी टक्क्यांवर पोहोचली. नागरिकांना डिजिटली सक्षम करण्यासाठी कटिबद्ध, ज्योतिरादित्य सिंधिया यांची लोकसभेत ग्वाही. जातीच्या मुद्द्यावरून लोकसभेत विरोधकांचा गदारोळ. सातत्यानं जातीचा मुद्दा उपस्थित करत देशात अराजकता माजवण्यासाठी काँग्रेसचे प्रयत्न, सरकारचा आरोप. तरतूदही वाढवली, निर्मला सीतारामन यांचं राज्यसभेत उत्तर. केरळ सरकारला सातत्यानं भूस्खलनाच्या पूर्व इशारा सूचना पाठवल्या होत्या. केंद्र सरकारनं आधीच केरळला एनडीआरएफची पथकही पाठवली, गृहमंत्री अमित शाह यांची राज्यसभेत माहिती. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलनामुळे झालेल्या दुर्घटनेतल्या बळींची संख्या एकशे अठ्ठावन्नवर. मदत आणि बचाव कार्य सुरूच. आतापर्यंत एक हजार लोकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. नवनियुक्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा आज शपथविधी. मावळते राज्यपाल रमेश बैस यांना राजभवनातल्या कार्यक्रमात समारंभपूर्वक निरोप. राज्य सरकारचा टोयोटा किर्लोस्कर मोटरसोबत सामंजस्य करार. मराठवाड्यासह राज्यात वीस हजार कोटींची गुंतवणूक तर आठ हजाराहून अधिक रोजगाराच्या संधी. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांची उमेदवारी युपीएससीनं केली रद्द. पुन्हा परीक्षा देण्यासही ठरवलं अपात्र. इस्रायलच्या दोन प्रमुख शत्रूंचा चोवीस तासात खात्मा. हमास संघटनेचा राजकीय प्रमुख इस्माईल हनियाची तेहरान इथं हत्या, तर बैरूतवर केलेल्या कारवाईत हिजबुल्लाचा वरिष्ठ कमांडर फौद शोकोर ठार. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बॅडमिंटनमध्ये पी व्ही सिंधू आणि लक्ष्य सेनची आगेकूच. नेमबाजीत स्वप्नील कुसळे आणि रोविंगमध्ये बलराज पनवारनं गाठली अंतिम.